आणि प्रत्येक किल्ल्यावर किती खर्च करायचा याचं budget शिवाजी महाराजांनी मांडलेला कागद येतो. बघा, budget बिजेट सगळं आहे. आणि असं नाही कुठं दिसत की तीन हजार कोटी रुपये आत्ता झालेत आणि होईस्तोवर दहा हजार कोटी वगैरे असलं नाही आहे तिथं काही त्याच्यात. जे काय आहे ते मुकाट्याने करायचं तेवढ्या ह्याच्यात, नाही तर मी चोपून काढेन तुम्हाला, तिथनंच कडेलोट करून टाकेन नाही तर तुम्ही. पण तिथं जे आहे त्याच्यात याद्या आहेत, या किल्ल्याला दहा हजार, या किल्ल्याला पंधरा हजार होऊन केवळ एका रायगडासाठी पन्नास हजार होन शिवाजी महाराजांनी सँक्शन करून ठेवले. कशासाठी केलेत त्याच्यात लिहिलंय पुढं कशासाठी आहेत ते. गच्ची, कौले, तली असं म्हटलंय. गच्ची म्हणजे वरांडे विरांडे वगैरे असतात, त्याच्यावरती ते लीक व्हायला लागतात, पडायला लागतात, ते रिएन्फोर्स करायचे, हा एक भाग. कौले असतात ती शाकारावी लागतात, पावसाळ्यात ज्या वेळेला सगळीकडे शाकारणी करावी लागते सगळ्या, की नाही तर गळायला लागतं सगळं. आणि तली, तली म्हणजे रायगडला मी सांगितलं आहे, रायगडची पिण्याच्या पाण्याची कपॅसिटी म्हणजे एकूण तलावांची कपॅसिटीच बारा कोटी लिटर आहे. तर तोफांचे आवाज झाले, भूकंप झाला, अमुक झालं, तमुक झालं, म्हणून खाली तळी सच्छिद्र होतात आणि पाणी लीक व्हायला लागतं, सीप व्हायला लागतं. तिथे शिसा आणून ओतावं लागतं सगळं. त्या शिसाच्यासाठी म्हणून खर्च येतो सगळा केलेला, की ती परत त्या टाकी साफ करायची सगळी, साफसफाई वेळेत करायची, वर्षातनं एकदा व्हायची ती तिथं.